हॅलो, नमस्कार. मी माझे मागच्या दोन भागामध्ये तर मी अनुभव सांगितले युकेचे. <clears throat> तर अजून मला सांगावंसं वाटतं की आता सप्टेंबरपासून थंडी सुरू होते इथे आणि आता हा ऑक्टोबर आहे, त्याच्यामुळे दहा डिग्री सेल्सिअस किंवा त्याच्यापेक्षा कमीसुद्धा तापमान होतं. त्याच्यामुळे खूप थंड हवा आणि सूर्याचं दर्शन नाही, थंडी खूप. आणि शिवाय ते मा दिवस जो मावळतो किंवा अंधार जो पडतो तर तो चार वाजेपासून अंधारायला लागतो, चार वाजेपासून. तर त्याच्यामुळे अगदी असं वाटतं की रात्रच झाली आहे, परंतु कामकाज जैसे थे सुरू असतं. आणि ते तापमानाच्या बाबतीत तर आहे. आणि पाण्याची गोष्ट, पाणी म्हटलं तर हे डायरेक्टचं त्यांचं कनेक्शन असतं की कधी पाणी गेलं आहे किंवा ते वरती टाक्या भरून ठेवतात किंवा असं काही प्रकार नाही. आणि थंड हवामान असल्यामुळे त्यांच्याकडे ते हीटर असतं, गरम पाण्याचं हीटर असतं. जसं आपल्याला शॉक वगैरे बसण्याची भीती नसते, परंतु गरम पाण्याचं हीटर असतं, प्रत्येक रूममध्ये असतं. त्याच्यामुळे ते तापमान जे आहे ते ते व्यवस्थित कव्हर करतं घरामध्ये. मग बाहेर जरी थंड हवामान असलं तरी घरामध्ये छान असतं, म्हणून त्याच्यामुळे प्रश्न नसतो लहान मुलांना वगैरे. आणि मेन म्हणजे इथे अजून देवाच्या बाबतीत म्हटलं तर त्यांचे सण उत्सव जे असतात ते फक्त ते हॅलोवीन आणि ख्रिसमस जे डिसेंबरमध्ये वगैरे, आणि आता हॅलोवीन सुरू आहे, त्याच्यामुळे मग ते अशा पद्धतीने ते साजरे करतात. आणि आपण आपल्याकडे दिवाळी, दसरा, नवरात्र किंवा काय संक्रांत वगैरे तसं काही प्रकार नसतो इथे. फक्त त्यांचे जे पूर्वज असतात त्यांच्या त्या चर्चमध्ये जाऊन अगदी मनोभावे ते फुलांचं गुच्छ वाहतात, नमस्कार करतात आणि घरी येतात. असं नाही की रोज पूजा अर्चा करतील किंवा काय. आणि त्यांच्या गार्डनमध्ये फुलं एकसे बडकर एक असतात, खूप सुंदर, अगदी पहावेसीच वाटतात ते फुलंसुद्धा खूप छान. पण ते कधी झाडाचे फुलं तोडत नाही आणि देवाला वाहत नाही, मूर्ती मूर्तीपूजा वगैरे प्रकार नाही. त्याच्यामुळे ते झाडालाच ठेवतात, कोणी हातही लावू शकत नाही, कोणाची हिंमतही होणार नाही की त्या फुलांना हात लावावा असा. तो एक हे झालं. आणि त्याच्यानंतर जे आहे लहान मुलांचं शाळेचं, लहान मुलं म्हणजे नववी दहावीपर्यंत, तर त्यांना दप्तर जड ओझं घेऊन जायचं काम नाही शाळेमध्ये, स्कूलमध्ये जायचं काम नाही. तर ते अगदी छान मस्तपैकी पाण्याची वॉटर बॅग वगैरे, म्हणजे खायचा डबा आई वगैरे करून देते. आणि मग नंतर शाळेमध्येच ते दप्तर जमा करतात, वह्या पुस्तकं काय असेल ते शाळेत जमा करतात आणि नंतर रिकामं दप्तर. आपल्याकडे ओझं घ्यावं लागतं मुलांना, लहान मुलांना, जे पन्नास पन्नास हजार, जे एक एक लाख रुपये ते डोनेशन भरतात, लहान मुलांना कळत नाही तो प्रकार आहे, खर्चाची गोष्ट नाही आहे. दहावीपर्यंत मुलांना मोफत शिक्षण आहे, त्याच्यामुळे आईवडिलांना टेन्शन नाही आहे. नंतर दहावीनंतर असू असू शकेल वेगवेगळ्या प्रकारचं, परंतु दहावीनंतर दप्तराचं ओझं नाही.
डबा द्यायचं काम नाही, शाळेमध्ये खायला मिळतं. शाळेमध्ये जे काय असेल ते मुलांना सगळ्यांना व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. काळजी घेतात अगदी, शी शूची वगैरे सुद्धा मुलांची काळजी घेतात. आई वडिलांना तेही टेन्शन नसतं त्याच्यामुळे. कारण काय की आई वडील इथे जॉब त्यांचा सुरू असतो, वर्क फ्रॉम होम असतं, दोन तीन दिवस आठवड्यातून त्यांना ऑफिसला जावं लागतं, परंतु ते घरीसुद्धा वर्क फ्रॉम होम अगदी ते वेळेमध्ये सुरू करतात. आठ किंवा नऊ वाजेपासून तर संध्याकाळी पाच ते सहापर्यंत असतं त्यांचं, शांततेत काम चालतं, त्याच्यामुळे प्रश्न नाही. आणि हे झालं झालं तर पाण्याचा विषय झाला, देव देवाचं झालं, आणि अजून काय राहिलं आपलं अजून विषयाच्या बाबतीत तर असे आहे. त्यांना स्वच्छता तर आवडतेच, याच्या आधी मी सांगितलेलंच आहे, सण उत्सवाच्या बाबतीत सांगितलं आहे, मुलांच्या बाबतीतही काळजी नाही आहे त्यांना. त्याच्यामुळे हे असे माझं मला जे कळलं, मला जे मी अनुभवते आहे ते पाहते आहे. आणि सूर्याचं दर्शन नाही, थंडी थंडी हू हू करत बाहेर जावं लागतं. थंडी तर आहेच, परंतु काही नाही, घाबरत नाही. सर्दी जरी झाली तरी मुलं अगदी पद्धतशीर शाळेत जातात, कंटाळा करत नाही, काही नाही, छान अगदी अशा पद्धतीने त्यांचं ते जीवन चालतं, असं आहे. तर धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला मला रिप्लाय द्या, मला लाईक करा, पटतंय का ते सांगा. नमस्कार, धन्यवाद.